Nashik शिक्षक मतदारसंघातून आज डॉक्टर राजेंद्र विखे पाटील आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. ते अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करतील. Nashik शिक्षक मतदारसंघातून आज डॉक्टर राजेंद्र विखे पाटील आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. ते अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज आज दाखल करतील. दरम्यान त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
सोबत ते बोलण्यासाठी आज तुम्ही अर्ज दाखल करतायत, काय नेमके गणित आहेत तुमचे?
नाही, गणित म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये Nashik, नगर, धुळे, नंदुरबार यामध्ये मतदार किती आहेत, मतदार कुठं कुठं आहेत, कुठल्या कुठल्या गावामध्ये किती किती मतदार आहेत, याचं पूर्ण ॲनालिसिस करून ऑलरेडी आमचे लोक मतदारांना भेटायला गेले आहेत.
पण आज अर्ज भरायला जाणार आहात, राधाकृष्ण विखे पाटलांशी आपली चर्चा झाली काय?
हो, चर्चा झालेली माझी त्यांच्याशी अर्ज भरायची. मी त्यांना कल्पना दिलेली आहे, अर्ज भरायला चाललो, ठीक आहे म्हणे. म्हणून तेवढे सगळे गावकरी जवळ झाले.
पण आज अर्ज भरायला जाणार आहात, नेमकं कुठल्या पक्षाच्या माध्यमातून तुम्ही अर्ज भरतात की अपक्ष अर्ज?
मी सध्या अपक्ष म्हणून अर्ज भरतोय. तत्पूर्वी मी प्रदेश अध्यक्ष म्हणा, देवेंद्रजी म्हणा, कारण अजून काही भाजपचे वरिष्ठ नेते, त्यांना मी भेटलो, त्यांना माझं निवेदन दिलं की मला उमेदवारी मिळावी म्हणून मी त्यांना प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे. आता वाट बघणे आहे, जर मिळाला तर मग पक्षाच्या वतीने परत पुन्हा एकदा अर्ज भरूया.
फडणवीसांशी तुमची भेट झाली आहे का? त्यांच्याशी याबाबत काही चर्चा झाली का राज्य पातळीवर?
नाही, माझी फक्त चर्चा झाली, फक्त साहेबांशी बोललो मी, साहेबांनी त्यांच्याशी बोललेले आहेत.
Nashik शिक्षक मतदारसंघासाठी विवेक कोल्हे पाठोपाठ डॉक्टर राजेंद्र विखे पाटील देखील उमेदवारी अर्ज दाखल करत आहे आणि Nashik जिल्ह्यामध्ये मोठी चुरस बघायला मिळत आहे. कुणाल जमदाडे, zee 24taas, Loni, Ahmednagar.